ग्रामीण शेतीव्यवस्थेमध्ये महिलांचा सहभाग अत्यंत महत्त्वपूर्ण असून ती केवळ मदतीपुरती न राहता एक सक्रिय व निर्णयक्षम शेतकरी म्हणून उदयास येत आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या महिला शेतीशाळा उपक्रमाचा मुख्य उद्देश महिलांना हवामान अनुकूल, शाश्वत व वैज्ञानिक शेती तंत्रज्ञानाचे ज्ञान देणे हा आहे. कापूस हे महाराष्ट्रातील प्रमुख नगदी पीक असून त्यामध्ये उत्पादन खर्च अधिक व हवामानावर अवलंबून असलेले उत्पादन हे या पिकाचे वैशिष्ट्य आहे. यासाठी योग्य वाणांची निवड, एकात्मिक कीड नियंत्रण, मृद व जलसंधारण, नैसर्गिक व सेंद्रिय शेती पद्धती, खर्चाचे व्यवस्थापन यांचे योग्य प्रशिक्षण महिलांना देणे गरजेचे आहे. महिला शेतीशाळांद्वारे महिलांना केवळ पारंपरिक पद्धतीच नव्हे, तर शिका आणि करून दाखवा या तत्वावर आधारित प्रत्यक्ष प्रात्यक्षिके, समूह चर्चा, खेळ व अनुभवांची देवाणघेवाण यांचे नियोजन करण्यात येते. यामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढतो, त्यांचे शेतीतील ज्ञान सशक्त होते आणि ते कुटुंब व समुदायासाठी निर्णय घेणाऱ्या शेतकरी म्हणून घडतात. अशा या उपक्रमाच्या माध्यमातून महिला शेतकरी स्वयंपूर्ण, सशक्त आणि हवामान बदलांना तोंड देणाऱ्या आधुनिक शेती व्यवस्थेकडे यशस्वी वाटचाल करत आहेत. तर चला मग, आज आपण अशाच एका महिला शेतीशाळा, मौजे पिंपळा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथे महिला शेतीशाळेला जाऊया.
नमस्कार सर्वांना शेतकरी मित्रांना. आज आपण इथं जमलेलो आहेत पोखरा अंतर्गत आपली महिला शेती शाळा आहे. कशामुळे घ्यायची शेती शाळा महिलांची? कारण महिलांचा शेतीमध्ये पुरुषापेक्षाही किंबहुना जास्त सहभाग असतो. सहभाग तर सर्वांचाच असतो, पण महिलांना सर्व घरचे कामं करून शेतीमध्ये सहभाग असतो. आणि जेवढं महिलाला तंत्रज्ञान अवगत झालं शेतीचं, तेवढं आपलं उत्पादन वाढल, उत्पन्नामध्ये भर पडल. त्यामुळे शासनाचं नियोजन आहे की शेती शाळा महिलाची घ्यावं म्हणून. पन्नास टक्के शेती शाळा महिलाच आहेत, पण तालुक्यामध्ये आपली पिंपळ्याला एकमेव शेती शाळा आहे, ती आपली महिलांची आहे. तर यामध्ये काय करायचे, आपलं कापूस पिकावर शेती शाळा आहे. कापूस पिकाची आता लागवड सुरूच होणार आहे. तर आपण पाहतो की कोणी दहा क्विंटल उतार काढते, कोणी पंधरा क्विंटल काढते, कोणी वीस क्विंटल काढते. उतारामध्ये फरक येते. मग हा फरक काय येतो? ज्यांना दहा क्विंटल येते, कोणाला पंधरा येते, कोणाला वीस येते, प्रत्येकालाच वीस जर आला तर एकंदरीत आपलं उत्पन्न वाढल आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारला जाईल. त्याच्यात छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला अवलंब करायचे आहे, ते आपण प्रत्येक शेती शाळेत शिकणार आहोत. आता आपण बघतो की बीज प्रक्रिया, साधी गोष्ट आहे. बीज प्रक्रिया कशी करायची मी तुम्हाला फक्त सांगतो, आपण डेमो बी घेऊ त्याचा. बीज प्रक्रिया म्हणजे काय असते की आता आपल्याला खत देताना आपण नत्र, पुरत, पालास तिन्ही देतो, सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा देतो. याशिवाय कापसाचं उत्पन्न वाढत नाही. परंतु माती परीक्षण, आपण मातीचे सॅम्पल घेतलेले आहेत. आता माती परीक्षण करणं फार महत्वाचं आहे. जसं आपल्याला एखादा आजार झाला तर आपण काय करतो की रक्त टेस्ट करतो. त्या रक्तातून दिसून येते की आपल्याला कुठलं कुठल्या घटक कमी आहे किंवा जास्त आहे त्यानुसार आपल्याला डॉक्टर ट्रीटमेंट देतात. तसंच ही काळी आई म्हणतो आपण, ही माती म्हणजे आपली आईच आहे, ही पण जिवंतच आहे. याच्यामध्ये कुठले घटक आहेत आपल्याला माती परीक्षणातून समजत आहे. माती परीक्षणात कुठलं अन्नद्रव्य कमी आहे, कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता आहे हे आपल्या लक्षात आलं एकदा तर आपण काय करू शकतो की आहे ते कमतरता, ज्या अन्नद्रव्याची कमतरता आहे तेवढंच अन्नद्रव्य देऊ शकतो. म्हणजे जर समजा नत्र कमतरता असेल आणि आपण स्फुरद जास्तीचं द्यालो तर नत्र कमी पडायले आणि गरज नसताना स्फुरद जास्तीचं पडायले, असे दोन्ही भाग होतात. त्यामुळे माती परीक्षण केलं तर काय होणार की पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला अन्नद्रव्य देता येतात. आता बीज प्रक्रिया एकदम सोपी पद्धत आहे. त्या बीज प्रक्रियेमध्ये काय करतो आपण की बियाण्याला वेगवेगळ्या प्रकारची संस्कार करतो, म्हणजे प्रक्रिया करतो. त्यामध्ये रासायनिक बी आली, जैविक पण आली. जर समजा आपण जैविक बीज प्रक्रिया बीज प्रक्रिया करायची असेल तर अगोदर रासायनिक करायची, नंतर जैविक करायची. आता कापसाच्या बाबतीत रासायनिक बीज प्रक्रिया केलेली असती, सोयाबीनला पण असती, पण केलेली चांगली. सुरुवातीला वार्डन वगैरे इलेक्ट्रॉल कॅशकॅट नावाचे औषध असतात, त्याची बीज प्रक्रिया करायची रासायनिक. आणि सर्वात महत्वाचं आहे की जैविक. आता जैविक बीज प्रक्रियामध्ये कापसाच्या बाबतीत कुठली करायची की अजोबॅक्टर. अजोबॅक्टर म्हणजे काय असते, कापसावर अजोबॅक्टर जर आपण बीज प्रक्रिया केली तर आपण जे युरिया देतो नत्र, तोच नत्र आपल्याला अजोबॅक्टर नावाचे जीवाणू असतात, ते कापसाच्या मुळाभोवती वाढ होते आपण बीज प्रक्रिया केल्यामुळं. आणि जे नत्र आपण युरिया विकत घेऊन टाकतो ते आपल्याला वातावरणातूनच मिळतो त्या पिकाला. अजून अजोबॅक्टरची बीज प्रक्रिया केली तर. दुसरी बीज प्रक्रिया आहे पीएसबी. पीएसबी म्हणजे काय, स्फुरद विद्राव्य जीवाणू. म्हणजे जे आपण स्फुरद खत देतो आपण डी, आता डीएपी ची एवढी मागणी आहे, डीएपी मागतात, त्याच्यामध्ये काय असते डीएपी मध्ये अठरा टक्के नत्र असते, शेहेचाळीस टक्के स्फुरद असते आणि पाला झिरो असते. मग ज्या डीएपी साठी आपण एवढं करतो ते आपण पीएसबी नावाचं जीवाणू आहे, ते जर आपण कापसाला त्यावेळेस बीज प्रक्रिया केली, बीज प्रक्रिया करायची काय, पेरणीच्या अगोदर घ्यायचं, त्याच्यावर फक्त दहा मिली बीज प्रक्रिया पीएचबी टाकायची, थोडंसं हलवायचं, प्रत्येक बियाला लागतंय आणि लगेच दहा एक अर्धा तास थांबायचं, हडकलं की आपण पेरणी करू शकतो. तेवढ्या दहा मिनिटामुळं आपल्याला स्फुरद जे की डीएपी ची आज किंमत किती आहे आपल्या सर्वांना माहित आहे, ते आपण फक्त दहा मिनिटं जर बीज प्रक्रिया करून लावली तर आपल्याला तेवढा खत पीएसबी उपलब्ध करू शकतात. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये आपण जरी खत दिला तर डायरेक्ट पिकाला मिळत नाही, ते जमिनीमध्ये फिक्स झालेलं असते. जर आपण पी पीएसबी नावाच्या स्फुरद विद्राव्य जीवाणू याची जर बीज प्रक्रिया केली तर तो आपला तो उपलब्ध होतोय आणि आपल्या पिकाची चांगली वाढ होती. तर आपल्याला बीज प्रक्रिया करूनच पेरणी करायची, हा एक महत्वाचा मुद्दा. दुसरं काय की त्यामध्ये आपल्याला पेरणी करताना सरी वरंब्यावर पेरणी करायची. सरी वरंबा केला तर काय होईल, की जर पाऊस जास्त झाला तर पाणी निघून जाईल, कमी झाला तर तिथं मुरल्या जाईल आणि पिकाला मुळाभोवती गारवा राहील, वापसा राहील, मुळाची चांगली वाढ होईल, कापूस चांगला वाढ होईल. पेरणी करताना कापसाची कशी करायची, आता आपण रेगाट्यावरून आतापर्यंत आपण अशीच पेरणी केली ना, रेगाट्यावरून त्याच्यावर हे करतो. तर आपला मजूर खर्च वाचवण्यासाठी आता डबलिंग मशीन सुद्धा आल्या. जसं आपण बघतो की सोयाबीनला तशा मशीन आहेत, आपलं एक फुटावर बरोबर बी पडते कापसाचं. तशी जर आपण सरी वरंबा करून घेतला आणि त्या मशीन जरी केलं तर एक माणूस दोन ते अडीच एकर सहज दिवसभरामध्ये करू शकते आणि बरोबर एका एका फुटावर पडणार. तीन बाय एक वर लाव, थोडीशी भारी जमीन असेल तर चार बाय एक वर, म्हणजे काय होती झाडाची संख्या थोडीशी तीन बाय एक वर वाढल्या जाते, चार बाय एक वर थोडीशी कमी होती, पण भारी जमिनीमध्ये कापसाची वाढ जास्त होती. जमीन आपल्या नदीकाठच्या तिकडल्या जास्त, तिकडल्या जास्त आहे, तिकडल्या थोड्याशा हलक्या जमिनी आहेत रोड साईडच्या. ह्या साईडला आपण कापूस लागवड करताना तीन बाय एक करायची आणि इकडल्या साईडला जरा भारी जमीन असल्यामुळे चार बाय एक लागवड करायची, त्यामुळं उत्पन्नात चांगली वाढ होईल. बीज प्रक्रिया करणे महत्वाची. त्याच्यानंतर लागवड करताना सरी वरंबा पद्धतीनुसार टोकन करायचं. मशीन आणा किंवा शेवटी नाही झालं तर मग आपण जसं हे करतो तसं पण बीबी म्हणजे बेड आणि सरी आणि वरंबावर लागवड करायची, हे एक महत्वाचं आहे. दुसरं काय महत्वाचं की आपण आता वेगळ्या प्रकारच्या फवारण्या करतो. आता पाहतो की आपण दहा पंधरा वर्षापूर्वी बघितलं तर असे रोग जास्त नव्हते. पंधरा वर्षापेक्षा म्हणण्यापेक्षा अजून थोडंसं मागं जाऊ, पंचवीस वर्षापूर्वी आजारी कोणी पडत नव्हतं. आता काय होतंय, लगेच कोणाला तरी अटॅक होतोय, काहीतरी होतंय. हा प्रकार कशामुळे झालाय? जुने माणसं तुम्ही बघित असताल, पन्नास वर्षाखाली कोणी आजारी पडत होतं का? फार कधीतरी एखादा उलटी किंवा संडासवाटी एवढाच प्रकार, किंवा ताप यायची, खोकला यायचा, याच्यापेक्षा काय होत होतं का? आता असं झालंय की सकाळी आजार पडले की संध्याकाळी आपल्यात नाही माणूस. कारण काय की भरमसाठ आपण कीटकनाशकाचा वापर करायलो. आपण शेती करत असताना आपण तर करतोच शेती, पण आपल्यासोबत असंख्य जीवाणू आहेत ते सुद्धा आपल्याला शेती करू लागतात. त्याच्यामध्ये काही आपले मित्र कीटक आहेत, काही शत्रू आहेत. आळी आपलं खाती बोंड आपला शत्रू, पण आळीला खाणारे काही आपल्या त्या पृथ्वीतलावर आहेत ना, ती जर समजा त्या आळीला त्या ट्रायकोग्रामा जे अंडी पण सोडून जर त्याला आपण कंट्रोल केलं तिथं, तर काय होईल, निसर्गात संतुलन लागेल. मानवाला जी अतिरेक आपण फवारणी करायलो त्यापासून आपण वाचले जाऊ. म्हणजे काय होईल की शत्रूनं शत्रूचा काटा वाला, म्हणजे तो आपला मित्र झाला. असे कीटक आहेत आपल्याला ओळख करून घ्यायचे. आता कापूस वाढल्यानंतर आपण परत एकदा शे शेतीशाळा घेणार आहोत, याच्यात आपले मित्र कोणते आहेत आणि शत्रू कोणते आहेत. आपण आणला की आता आपल्याला जर माहीतच नसेल तर कुठला पडला की फवारणी केले म्हणजे सर्वच मरणार ना त्यात. आपले मित्र मरायचे, शत्रू मरायचे, फक्त आपल्याला शत्रूच मारायचे, मित्र आपल्याला कामाला घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते कामच करणार आहेत. असे कीटक आहेत, तुम्हाला मी दाखवतो, त्याची आपण चर्चा करू, तुम्ही नंतर तेच सांगणार. आपल्याला याच्यातून हेच करायचे की मित्र कोणते आहेत ओळखायचे, शत्रू कोणते ओळखायचे. म्हणजे गरज नसताना आपल्याला आणि तिथं आपला निर्णय घ्यायचा आहे. गड्या फवारणी करायची, आपला फवारणी खर्च किती आला, एका फवारणीला आपल्याला पाच हजार लागले, मजूर, औषध वगैरे सर्व. मग पाच हजार रुपये जर खर्च करून आपण फवारणी करायला गरज नसताना काही गरज नाही. मग गरज कशी ओळखायची की शत्रू किडीची संख्या आपल्याला निरीक्षण घ्यायची. तर निरीक्षण घेतली, संख्या जर समजा कमी असेल फवारणी करायची गरज नाही, पाच हजार कशाला वाचवायची, कारण ते खाणारच आहे ते समजा एक हजार रुपयाचं आपलं, आणि आपण जर फवारणी करून पाच हजार वेस्ट करतो आपला चार हजार नुकसान खर्च आलाय. अशा टायमाला आपण निरीक्षण जर केलं तर आपल्याला काय होईल की लक्षात येईल की आपल्याला कधी फवारणी करायची. मग मित्र संख्या किती आहे, शत्रू संख्या किती आहे, शत्रू संख्या वाढत गेली त्यावेळेस गरज असतानाच औषधाची फवारणी करायची. आणि ते बी कुठले औषध आहे, त्याच्या खाण्याचा प्रकार कसा असतो त्यानुसार आपण ठरवायचं आणि नंतर निर्णय घ्यायचा. हे तुम्ही सर्व करणार, फक्त मी एकदा तुम्हाला सांगणार. आपल्याला याच्यातून या शेती शाळेतून एकच साध्य करायचे की सर्वांना आपल्याला याच्यातून मास्टर ट्रेनर व्हायचे. प्रत्येकाकडे कापूस आहेच थोडाफार, ह्या वर्षी तर कापूस वाढलाय, वाढलाय ना आपल्याकडे कापूस, गेल्या वर्षीपेक्षा कापूस वाढलाय. हळद आणि कापसाचं क्षेत्र वाढलंय, सोयाबीनचं कमी झालंय. सोयाबीन मध्ये आता येलो मोजॅक, आता जसं आपल्याला व्हायरस आलता कोरोना, कोरोना व्हायरसला किती परेशान केलं, तसा सोयाबीन मधला येलो मोजॅक आहे, तो व्हायरस आहे, तो कमी होत नाही, त्याला उपटून टाकणं एकमेव पर्याय किंवा बीबीएफ वर लागवड करणं सोयाबीनच्या बाबतीत. तसंच कापसाच्या बाबतीत आपल्याला ही काळजी घ्यायची आता. आणि आपला एकंदरीत उत्पादन खर्च कमी करायचा आहे. उत्पादन खर्च कमी केला म्हणजे आपला खर्च कमी झाला म्हणजेच आपला आर्थिक नफा झाला. आणि आर्थिक नफा कसा वाढवायचा ते आपण टप्प्याटप्प्याने सांगू, कोणते खत द्यायचे, कोणती फवारणी करायची, याचा आपण प्रत्येक शेती शाळेमध्ये चर्चा करणार आहोत. कापसाची शक्यतो ज्यांच्याकडे पाणी नाही अशाने सध्या लागवड करू नका. काय होईल, जर पाऊस जर नाही पडला तर मग थोडंसं नुकसान होते, तूट होती. जर ज्याच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्यांना तुषारनं जर आपण पाणी दिलं तर मग वाचू शकते, मग लागवड केलं काय अडचण नाही. पण प्रत्येकाने ह्यावेळेस सरीवरच करा लागवड, कारण सरीचा दोन्ही फायदा आहे. आणि लागवड करताना तीन बाय एक किंवा चार बाय एक हेच अंतर मेंटेन करून लागवड करा.
महिला शेतीशाळा जाऊया, ज्ञानाची दिवा पेटवूया. शेतीतंत्र शिकून सगळ्या हवामानाशी जुळवूया. मातीच्या भाषेत बोलूया, बी बियाणांशी जुळवूया. सेंद्रिय वाटे चालू सगळ्या निसर्गाशी नातं बांधूया. किडींचा शोध घेऊया, नैसर्गिक उपाय करूया. फेरफटका ट्रॅप शिकूया, शाश्वत शेती करूया. थेंब थेंब पाणी जपूया, ठिबक सिंचन वापरूया. मृदा परीक्षण करून साऱ्या खतांचे गणित शिकूया. समूहाने पुढे जाऊया, नेतृत्व आपले घडवूया. महिलांचं सामर्थ्य वाढवून स्वयंपूर्ण शेती करूया. महिला शेती शाळा जाऊया, नवचैतन्य फुलवूया. शाश्वत शेती स्वप्नपूर्ती आपल्या हातांनी करूया.